मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गजब मराठी स्टडी म्हणजेच आपलं GMS 2.0 YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणता गजब मराठी स्टडी हा का म्हणला, तर हा गजब मराठी स्टडी हे आपलं मेन चॅनल आहे, मोठे चॅनल आहे. या चॅनलवरती तुम्हाला काय मिळत होतं की डिप्लोमाचे संपूर्ण व्हिडिओ, सॉरी CETचे संपूर्ण व्हिडिओ, 10वी 12वीचे संपूर्ण व्हिडिओ आणि डिप्लोमाचे व्हिडिओ मिळत होते. पण सगळं मिक्स झाल्यामुळे तुम्हाला CETच्या मुलांना भरपूर त्रास होत होता. त्यासाठी आपण एक CETच्या मुलांसाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. काय आहे ती अपडेट हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे फक्त काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि CETचे जर तुम्हाला स्मार्टली क्रॅक करायची असेल 2025ची, बिना कुठले क्लास लावता न लावता तुम्हाला फ्रीमध्ये क्रॅक करायची असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. हा मित्रांनो, IMP question paper ते CETचा रिझल्टपर्यंत संपूर्ण बातम्या, न्यूज आणि व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. काल एका विद्यार्थ्यांनी कमेंट केली की जे सिलेबस आहे, CETचा सिलेबस आहे त्याचा व्हिडिओ पाहिजे. तर CETचा सिलेबस देखील टाकला आहे चॅनलला, जाऊन पहा. डिस्क्रिप्शनमध्ये देखील लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला महत्त्वाचे अपडेट येतात आणि जो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. पहा आता या CETच्या चॅनलमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, तर IMP notes, question paper, PYQ, ठीक आहे, संपूर्ण सगळं मिळणार आहे. आणि 11वी 12वीचे काही क्लासेस, रेकॉर्डेड लेक्चर्स हे आपल्या ॲपमध्ये मिळणार आहेत, ते पण फ्रीमध्ये. फ्रीमध्ये आत्ता सांगतोय, फ्रीमध्ये कुठली कॉस्ट न घेता हे आपण चॅनल स्टार्ट केलेलं आहे. चॅनलचं नाव परत एकदा सांगतोय, GMS, खाली तुम्हाला दिलेलं आहे CET 2.0. हे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, फक्त फक्त सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला सगळ्या नोट्स वगैरे टेलिग्रामवरती मिळणार आहेत. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे फक्त. जॉईन कसं करायचं हे तुम्हाला माहितीच असेल. खाली लिंकवर क्लिक करा, टेलिग्राम जॉईन होऊन जाईल ॲटोमॅटिक. तर हा व्हिडिओ मेन टॉपिक म्हणजेच New Update काय होती, तर हीच होती New Update की आपल्या चॅनलवरती IMP question paper series चालू होणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही 500+ सबस्क्रायबर करा. हे चॅनल मी 2 दिवसापूर्वीच खोललेलं आहे, चांगला सपोर्ट दिल्यामुळेच मी हे चॅनल चालू ठेवलेलं आहे कंटिन्यू. त्यामुळे ह्या व्हिडिओला 500 लाईकचा टास्क दिलेला आहे आणि जे सबस्क्रायबर आहेत ते 1K तुम्ही नक्की कंप्लीट करताल, जेणेकरून तुमचा फायदा या ठिकाणी होणार आहे. काय फायदा होणार आहे हे देखील मी सांगतोय, ठीक आहे, की तुम्हाला CET 2025 ही क्रॅक स्मार्ट करता येणार आहे, म्हणजे ती तुम्हाला स्मार्टली क्रॅक करता येणार आहे फ्रीमध्ये, कुठलेही न चॅनल, कुठलेही कोर्स न परचेस करता आपल्या ॲपला, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे, धन्यवाद.